नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे राहुल गांधींची जे बिहारमध्ये जे यात्रा सुरू आहे, या यात्रे यात्रेला फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आहे आणि या यात्रेचं स्वरूप हे ऐतिहासिक असं झालेलं आहे. मतदान चोरीच्या आरोपावरनं नरेंद्र मोदी हे सध्या तरी घायाळ झालेले दिसत आहेत आपल्याला. जिकडं पाहो तिकडं वोट चोरी, वोट चोर, वोट चोर, गती छोड, वोट चोर, गती छोड अशा आशयाच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि यामुळं नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू देखील व्यथित झालेले आहेत. त्यांना देखील असं वाटतंय की कधी काळी आपली देखील खुर्ची जाऊ शकते. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राची निवडणूक झाली विधानसभेची आणि यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार यायला पाहिजे होतं, परंतु साहजिकच महायुतीचं सरकार आलं आणि ते प्रचंड बहुमताने आलं आणि तेव्हापासून मतदान चोरीवरती संशय जो वाढत वाढत गेला. म्हणजे सुरुवातीला गुजरातमध्ये हे झालं होतं मतचोरीचं. गुजरात, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली, महाराष्ट्र असं म्हणजे एक एक राज्य ह्यांनी काबीज केलं भारतीय जनता पक्षानं. मोदी शहा यांच्यावरती मतदान चोरीचा आरोप हा मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला. आता आपण पाहिलं असेल की बाबा मतचोरीचा आरोप हा यांच्यावरती वेळोवेळी का झाला, त्याची कारणं ही तशीच होती की या लोकांनी आजपर्यंत जी सत्ता उपभोगली आणि त्या सत्तेतून लोकांना जे काय भेटायला पाहिजे होते ते अजिबात भेटलेलं नाही. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला, हा फक्त गुजरातचा विकास दाखवून नरेंद्र मोदींनी केलेली कामं. गुजरातमध्ये ड्रीम प्रोजेक्ट राबवला, गुजरातमध्ये एकही माणूस गरीब नाही, रस्ते अमकं तमकं हे लोकांना देशभर दाखवलं गेलं नरेंद्र मोदींचा विकास आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये विकास होऊ शकतो हे दाखवलं गेलं. आणि लोकांना सांगितलं की पंधरा पंधरा लाख म्हणजे आपले जे पैसे इतर देशात गेलेले आहेत, स्विस बँकेत गेलेले आहेत, हा पैसा काळा पैसा परत आणू आणि प्रत्येक नागरिकाला पंधरा पंधरा लाख रुपये मिळतील, प्रत्येकाच्या खात्यावरती पंधरा पंधरा लाख रुपये जमा होतील असं सांगितलं गेलं. परंतु असं काहीही झालं नाही. हे सगळे निवडणुकीचे जुमले निघले आणि निवडणुकीचे जुमलेच झाले. असं असल्यामुळं बघा अनेक जण म्हणजे सगळे मतदार नाराज झाले, सगळ्यांचा हिरमोड झाला. आणि दोन हजार चौदाला जे लोकांनी सरकार निवडून दिलं त्यानंतर मात्र दोन हजार एकोणीसला मोदींचा प्रचार हा आपल्याला पाच वर्षच मिळाले, ती आता येणाऱ्या पाच वर्षात आपल्याला करायचंय, आपण ज्या केलेल्या कामांची पोचपावती आहे हे तुम्हाला थोड्या दिवसातच दिसन असं सांगितलं गेलं. परंतु तेव्हा देखील लोकांनी मतं दिली आणि काहीच झालं नाही. आता दोन हजार एकोणीसच्या नंतरच्या निवडणुका मध्ये जे पाच वर्ष गेले ह्यामध्ये लोकांना काहीही जाणवलं नाही. पूर्वी काय झालं, नरेंद्र मोदी अमित शहा भाजप सरकारची फार प्र फार मोठ्या प्रमाणामध्ये जनमानसामधली जी किंमत होती, जनमानसामध्ये जो क्रेज होता भाजपचा, हार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाला. आता हा भाजपचा अंतर्गत सर्वे झाला देशात आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अवघ्या शंभर सव्वाशे जागा दाखवत होतो लोकसभेला. आता आपलं सरकार जाणार हे भारतीय जनता पक्षाला कुठंतरी जाणीव झाली. दोन हजार चोवीसला भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार नाही, तसंच राज्या राज्यांमध्ये जी भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे ही देखील टिकणार नाही असं भारतीय जनता पक्षाला जाणवलं आणि तिथूनच निवडणूक आयोगाचा आणि भारतीय जनता पक्षाचा खेळ खरा सुरू झाला. पहिला टप्पा गुजरात निवडणूक, गुजरात विधानसभा निवडणूक लागली. बघा, गुजरात निवडणूक विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता आणली, एकशे एकोणसाठ पर्यंत नेलं. हिथंच खरं मतदानामध्ये फ्रॉड झाला, घोटाळा झाला. त्यानंतर बघा मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, झारखंड, दिल्ली, महाराष्ट्र अशा सगळ्या ठिकाणी असा सपाटा लावला. त्यानंतर मात्र विरोधकांना शंका आली की मतदान चोरी होते. आता ही राहुल गांधी यांची यात्रा आता बिहारमध्ये सुरू आहे आणि आता राहुल गांधींनी दुसरी एक अशी फिल्डिंग लावलेली आहे की आता हे जे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार आहेत या दोघांना देखील आता वाटायला लागले की आपण आता गेल्या वेळेस जे आलो ते मोदींच्या मतचोरीच्या कारणामुळे निवडून आलो आणि आपली जी कमी सीटं तिथं लागली हे मोदीमुळेच कमी सीटं लागली. त्यांनी बिहारमध्ये भाजप जास्त आलं आणि नितीश कुमार कमी आलं. परंतु आता लोक जागे झालेले आहेत, सगळे हे पुढारी सुडारी जागे झालेत, सगळेजण मतदानाच्या याद्या गावगावच्या याद्या घेऊन बसतायत आणि प्रत्येक नागरिकाची तपासणी करतायत की ह्यो आपल्या गावाचा आहे का, ह्यो आपल्या गावचा आहे आहे का, जर नसल तर त्याचं मतदान कमी करायसाठी अर्ज. म्हणजे हे बोगस मतदान जे डायरेक्टली भाजपला गेलं होतं हे कुठंतरी आता कमी होईल असं एकंदरीत आता दिसतंय. त्यामुळं नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना देखील आता असं वाटायला लागलंय की आपलं पुन्हा सरकार येणार नाही.
त्यापेक्षा आपण राहुल गांधी यांच्यासोबत गेलो तर आपलं बरं होईल. म्हणून बघा, आता केंद्रातला नरेंद्र मोदी सरकारचा जो पाठिंबा आहे हा कुठंतरी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे काढून घेतायत असं आपल्याला दिसतंय. आणि आता राहुल गांधींनी देखील नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूला ऑफर दिलेली आहे की चंद्राबाबू नायडू पंतप्रधान होतील किंवा तुम्ही दोघांमध्येच ठरवा पंतप्रधान कोण होणार, उप उप प्रधानमंत्री कोण होणार आणि आम्ही तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा देऊ, परंतु हा मोदी सरकार नको. मोदींनी देशाचं मोठ्या प्रमाणामध्ये वाटोळं केलेलं आहे असं एकंदरीत ठरलेलं आपल्याला दिसतंय. परंतु आता थोड्या दिवसामध्ये मोदींची घटका ही थोड्या दिवसासाठीच आहे. थोड्या दिवसातच मोदी सरकार हे नामशेष होण्याच्या मार्गावर एक आहे असं एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. म्हणजे नरेंद्र मोदींबाबत जी जनमानसात जनभावना होती ही कुठंतरी आता संपलेली आपल्याला दिसते. तर बघा, येणाऱ्या काळामध्ये आता राहुल गांधी यांची बिहारमध्ये यात्रा आहे, हीच यात्रा देशभर यात्रा वोट चोरीची सुरू होईल आणि यातून भाजपचं जनमत मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल आणि भाजपची सत्ता नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यामुळेच जाणार. नितीश कुमारांचे बारा आणि चंद्राबाबू नायडूचे सोळा हे अठ्ठावीस खासदार कमी झाले की भाजपचं सरकार अल्पमतात आलंच म्हणून समजा आणि भाजपचा राजीनामा गेलाच म्हणून समजा. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.